नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून सर्व शेतकरी हे पीएम किसान सन्मान निधीच्या 18व्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. कारण मित्रांनो, आता रब्बी हंगाम लागता शेतकऱ्यांना पैशाची येथे तुडवातुड होत असते. अशातच आता पीएम किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता नरेंद्र मोदी यांनी आता 5 ऑक्टोंबर या दिवशी देण्याचे ठरवले आहे. तर मित्रांनो, आता काही मित्रमंडळी म्हणणार की आता पीएम किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता 5 ऑक्टोंबरला कसा मिळणार याचा पुरावा आहे का? तर मित्रांनो, मी तुम्हाला पुरावा सिद्धसहित दाखवतो की पीएम किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता हा 5 ऑक्टोंबर या दिवशी मिळणार आहे. तर मित्रांनो, याआधी आपण
तर मित्रांनो, गुगलमध्ये आल्यानंतर येथे आपण पीएम किसान ही येथे वेबसाईट येथे सर्च केल्यानंतर मित्रांनो, असा इंटरफेस आपल्याला येथे दिसून येत आहे. तर तुम्ही यामध्ये पाहू शकता मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीच्या 18व्या हप्त्याबद्दल आताच अपडेट आलेली आहे. तर यामध्ये लाल अक्षरात तुम्ही येथे बघू शकता की येथे Honourable Prime Minister will release the 18 installment of PM Kisan scheme on 5 October 2024 या रोजी येथे देण्याचं येथे तारीख आलेली आहे. तर मित्रांनो, तर यामध्ये बघू शकता या लाल अक्षरामध्ये तुम्ही पुन्हा Honourable Prime Minister will release the 18 installment of PM Kisan scheme on 5 October 2024 या रोजी नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येथे पीएम किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता देण्याची येथे तारीख जाहीर केलेली आहे. मित्रांनो, तारीख जाहीर करण्याच्या आधी मित्रांनो, या ऑफिशियल वेबसाईटवरती तारीख अपडेट केलेली असते, त्यानुसारच पीएम किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता मिळतो.
तर अशी महत्त्वपूर्ण अपडेट होती मित्रांनो. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय.